नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण वेळापूर पंचकृषीत प्रगतशील शेतकरी अशोक पांढरे यांच्या प्लॉटमध्ये आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्यासोबत कलिंगडचे काही व्यापारी पण आलेले आहे या प्लॉटमध्ये. उदय माने देशमुख आलेले आहेत, त्यांच्याकडून आपण या व्हरायटीबद्दल जाणून घेऊ. सर नमस्कार, या व्हरायटीबद्दल काय वाटलं?
नमस्कार नमस्कार. व्हरायटी चांगली आहे, किपिंग क्वालिटी एकदम उत्तम आहे त्याची. किपिंग क्वालिटी असून ह्या दिवसात महत्त्वाचं म्हणजे थंडीच्या दिवसामध्ये कलर भेटत नाही आम्हाला, ते कलर पण ह्याच्यात उत्कृष्ट आहे. त्याच्यामुळं लस्टर आणि ग्लेझिंग आणि पावडर कोटिंग असल्यामुळं आम्ही त्याला पसंती दिली. चांगला माल आहे.
लांबच्या पल्ल्याला व्हरायटी कशी जाईल?
लांबच्या पल्ल्याला सुद्धा चांगले आहे. सध्या तर वाशी मार्केटला भरले हे, पण लांबच्या पल्ल्याला चांगला असल्यामुळं काय हरकत नाही ह्या मालाला. कंडिशन एकदम उत्तम आहे.
तर काय सांगाल शेतकऱ्यांना ह्या व्हरायटीबद्दल अजून?
अवश्य असा माल शेतकऱ्यांनी लावला पाहिजे आहे. जेवढे शेतकरी लावतील तेवढी चांगली गोष्ट आहे, कारण व्यापाऱ्यांना जो माल चांगला असेल तेच पसंती पडते वरच्या आणि सगळ्या टोटल कुठलंही मार्केट असलं तर त्यांना माल चांगल्या क्वालिटीचा लागतो, किपिंग क्वालिटी लागते, कलर लागतो, सगळ्या गोष्टी असेल त्याच वेळेस माल खपतो ना. त्यामुळे शेतकऱ्यांनी चांगल्या व्हरायटीकडे कल दिला पाहिजे. ज्या जुन्या व्हरायटी आहेत ते सोडून थोडंसं नवीनकडे अग्रेसर झालं पाहिजे.
तर या शेतकऱ्यांनी घेतलेल्या आर्थिक परिश्रमाला आपल्या Ardour Seeds कंपनीकडून एक त्यांचा छोटासा सन्मान करू, त्यांना एक भेट देऊ, कारण की एक 55 ते 60 टन माल काढलेला आहे त्यांनी या प्लॉटमध्ये. आणि इथून पुढे पण आपण अशीच प्रगती करत राहू या Ardour Seeds कंपनीकडून आपल्या शुभेच्छा देतो.